आहे, जे स्वतः स्वावलंबी होते व दुसऱ्यांनाही स्वावलंबी जीवन जगायला सांगत होते, म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. भारतीय जनतेने त्यांना महात्मा ही पदवी दिली होती व राष्ट्रपिता हा बहुमान दिला होता. म्हणून आपण सर्वजण त्यांना राष्ट्रपिता महात्मा गांधी असे म्हणतो. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी असे होते, तर त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्या काळात उच्च शिक्षणासाठी परदेशात जावे लागत होते. महात्मा गांधीजींनी सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र लिहिलेले होते. महात्मा गांधीजींनी सत्य, अहिंसा व अन्यायाविरुद्ध लढा दिला व जनतेलाही आपल्यासोबत स्वातंत्र्य लढ्यात सहभाग करून घेतले. 15 ऑगस्ट 1947 रोजी गांधीजींचे भारत स्वातंत्र्याचे स्वप्न पूर्ण झाले व भारताला स्वातंत्र्य मिळाले. महात्मा गांधीजी भारताच्या स्वातंत्र्यासाठी खूप झगडले, पण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर त्यांनी कोणत्याही जनतेचा कर स्वीकारला नाही. महात्मा गांधी भारताच्या स्वातंत्र्यासाठी खूप झटले आणि त्यांनी खूप त्रासही सोसला. म्हणून आपण त्यांना भारताच्या स्वातंत्र्यासाठी झटलेले महान व्यक्ती असे म्हणतो. आणि अशा या भारताच्या स्वातंत्र्यासाठी झटलेल्या व लढलेल्या महान गांधीजींना माझा त्रिवार कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.